नमस्कार मित्रांनो, महाडीबीटीद्वारे टोकन यंत्रासाठी खूप जणांनी अप्लाय केलं होतं. आता त्यांनी पहिले डॉक्युमेंट अपलोड केले असतील, त्यानंतर तुमची पूर्वसंमती आली असेल. आता त्यांना सर्वात शेवटची प्रोसेस करायची आहे, जी म्हणजे बिल अपलोड करायचं आहे. आता ही प्रोसेस तुम्ही कशी करू शकता किंवा खूप जणांना ही प्रोसेस करता येत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण या व्हिडिओमध्ये ती प्रोसेस शेवटपर्यंत नीट समजून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये महाडीबीटी फार्मर लॉग इन असं टाईप करायचं आहे. यानंतर एक वेबसाईट ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला ॲग्री लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन डिटेल्स टाकावे लागतील. आता हे वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काही टर्म अँड कंडिशन असतील, ते तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा शेतकऱ्याचा फार्मर I D हा लॉग इन डिटेलमध्ये टाकायचा आहे. आता तुम्ही फार्मर I D हा नीट तपासून टाकायचा आहे, कारण त्यावरती ओ टी पी येत असतो. आता ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फार्मर I डीशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये खाली नीट टाकायचा आहे. आता या ओ टी पी टाकण्यासाठी तुम्हाला दोन मिनिटाचा वेळ असेल. तो ओ टी पी टाकणं झाल्यानंतर ओ टी पी तपासा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एक पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तुम्हाला वैयक्तिक माहिती शेतकऱ्याची ही दाखवली जाईल. त्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला चलन अपलोड, डी पी आर काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असा एक बॉक्स दिसेल. त्या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, त्या पॉपअपवरती ओके दाबायचं आहे. आता नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वात वरती पहिले कागदपत्रे सादर करा असा एक पर्याय दिसेल, ज्यामध्ये वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा आणि बिल देयक. आता यामध्ये तुम्हाला बिल अपलोड करायचं असल्यामुळे तुम्हाला बिल देयक या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या जो घटक लागू झालेला आहे त्याची तुम्हाला माहिती दिसेल. आता याच्यामध्ये टोकन यंत्राचं बिल अपलोड करायचं आहे, त्यामुळे टोकन यंत्राची माहिती दिसेल. आता कागदपत्रे अपलोड करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट सिलेक्ट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली बिल आणि इनव्हॉइस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तीन पर्याय दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला इनव्हॉइस अमाऊंटमध्ये तुम्हाला जी बिलावर अमाऊंट दाखवली आहे ती अमाऊंट इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला बिल, स्क्रीनशॉट आणि बँकेची स्टेटमेंट हे तिन्ही डॉक्युमेंट एका पी डी एफमध्ये करून तुम्हाला ती अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्ही ज्या विक्रेत्याकडून टोकन यंत्र घेतलं असेल त्याचा जी एस टी क्रमांक हा टाकून घ्यायचा आहे. आता जी एस टी क्रमांक तुम्हाला त्या बिलावरती दाखवलेला असेल तो नीट बघून तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे, कारण जर जी एस टी क्रमांक जर चुकला तर तुमचं हे अनुदान मिळणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक तुम्हाला जी एस टी क्रमांक हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक ते दीड मिनिटाचा वेळ लागू शकतो. तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केले आहे ज्यामध्ये तुमचं बिल, स्क्रीनशॉट आणि स्टेटमेंट असेल ते अपलोड होण्यासाठी एक ते दीड मिनिटाचा वेळ लागेल. त्यानंतर तुम्हाला जोडा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जोडा या बटनावरती क्लिक केल्यानंतर जेव्हा तुमचे डॉक्युमेंट अपलोड होतील त्यानंतर तुम्हाला एक नवीन पॉपअप येईल.
त्या पॉपअपमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की तुमचे डॉक्युमेंट यशस्वीरित्या अपलोड झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली तुमची जी टाकलेली माहिती आहे ती तुम्हाला इथे दिसून जाईल. आता अपलोड केलेले कागदपत्रे तुम्ही इथे पाहू शकता किंवा हटवू देखील शकता. आता आपण अपलोड केलेले कागदपत्रे इथे एकदा पाहून घेऊया की बरोबर आहेत की नाही. आता तुम्हालाही ते नीट बघून घ्यायचे किंवा तुम्ही इथून हटवू शकता जर काही मिस्टेक असेल तर. आता कागदपत्रे व्यवस्थित नीट बघितल्यानंतर तुम्हाला खाली क्लोज या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जतन करा हा खाली एक पर्याय दिसेल हिरव्या बॉक्समध्ये, या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आता यानंतर तुम्हाला सबमिट असा एक पॉपअप येईल. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट हे यशस्वीरित्या सबमिट झालेलं आहे, तुमचं बिल हे यशस्वीरित्या अपलोड झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही महाडीबीटीद्वारे टोकन यंत्राचं बिल हे अपलोड करू शकता. मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ आणि माहितीसाठी आपल्या Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून पुढील माहिती पुढील अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.